नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी देवचाराचा अनुभव घेतला आहे का? नसेल तर या कथेमध्ये तुम्ही तो देवचाराचा अनुभव नक्की घ्याल. चला तर मग सुरू करूया या कथेला. त्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मे महिन्याची सुट्टी म्हणजे मजाच असते. रिया एकुलती एक असल्यामुळे तिला या सुट्टीचे खूपच आकर्षण होतं. कधी एकदाची परीक्षा संपते आणि मामाकडे जाते असं व्हायचं तिला. आणि अखेर तो दिवस उजाडला. रियाला दोन मावशा आणि दोन मामा होते. एक मामा गावीच राहायचा. त्याला दोन मुले होती, पप्पू आणि मीनू. रियाची त्यांच्याबरोबर चांगली गट्टी जमायची. तिला जास्त करून मामाच्याच गावाला जायला आवडायचं, ते पण कोकणात. आणि तिची सगळी भावंडे म्हणजे मामाची, मावशीची मुले सगळेजण वर्षातून एकदा तिथेच भेटायची. सगळी बच्चे पार्टी एकत्र जमून जो धिंगाणा घालायची तो विचारायलाच नको. त्यांची सकाळ खेळापासून सुरू व्हायची आणि रात्र भूतांच्या गोष्टींवर. पप्पू कोकणात राहत असल्यामुळे त्याच्याकडे खूप गोष्टींचा साठा असायचा. तो दरवेळेला नवीन गोष्टी सांगायचा, ते पण रंगवून. सगळ्यांना वाटे की हे सगळं आताच घडतंय. असाच एकदा तो देवचाराची गोष्ट सांगत होता. सगळे खूप मग्न झालेले ती गोष्ट ऐकण्यात. पप्पू सांगत होता की देवचार हा गावाचा राखणदार असतो. तो मध्यरात्री गावाला फेरा मारतो, चुकलेल्यांना वाट दाखवतो. त्याच्या येण्या जाण्याची ठराविक वाट असते. त्या वाटेवर जर कोणी झोपले किंवा काही अडसर असेल तर तो तीन वेळा तसं भासवून देतो आणि मग तरी पण नाही ऐकलं तर त्या व्यक्तीला त्याच्या परीने शिक्षा करतो. त्याला कुणीही अजून प्रत्यक्षात बघितलेलं नाही, पण म्हणतात तो खूप उंच धिप्पाड असतो. त्याच्या पायात कोल्हापुरी चपला असतात. त्याचा करकर आवाज येतो आणि त्याच्या हातात एक काठी असते. त्याला घुंगरू बांधलेले असतात. तो चालताना त्या घुंगरांचा आवाज होतो. ही त्याची आसपास होण्याची लक्षणं. पप्पूला जितकी देवचाराबद्दल माहिती होती तितकी त्याने दिली, ते पण रंगवून. सगळे आता पुढे काय होईल हे ऐकण्यात उत्सुक होते. तो पुढे बोलू लागला. एकदा गावातल्या दगडूच्या घरी त्याचा चुलत भाऊ रामा, त्याचा मित्र सखा असे दोघे राहायला आले होते. रामा कायमचा मुंबई स्थायिक असल्यामुळे त्याचं गावाकडे कमी येणं जाणं होतं. पण अचानक जमिनीच्या कामामुळे त्याला गावाला यावे लागले होते. जमिनीच्या कामाला वेळ लागत असल्यामुळे त्याला दोन दिवस राहणे भाग होते. दगडू खूपच खुश होता. जेवण उरकून तिघेही गप्पा मारत बसले. दगडूच्या खळ्यातूनच देवचाराची जाण्याची वाट होती, म्हणून शक्यतो रात्रीचे कोणीही खळ्यात झोपत नसे. अगदीच तशी गरज पडलीच तर तुळशीसमोरची जागा सोडून कोणी पण झोपत असे.
त्या रात्री खूप उकाडा असल्यामुळे रामा आणि सख्याने खळ्यातच झोपायचे ठरवले. पण दगडूने त्यांना ताकीद दिली की ही देवचाराची जाण्याची वाट आहे, तेव्हा जरा जपून, तशी पण घरात खूप जागा आहे, तेव्हा तुम्ही घरातच झोपावं. पण ते दोघे ह्या सगळ्यांवर विश्वास ठेवत नसल्यामुळे तिथेच झोपले. दगडू मात्र घरात झोपला. आता मध्यरात्रीची वेळ होती. रामा थकल्यामुळे लगेच झोपून गेला. पण काही केल्या सख्याला काही झोप येत नव्हती. त्याला हे पाहायचे होते की खरंच देवचार असतो का, आणि त्यानेही दगडूकडून बरेच काही ऐकले होते. त्याला आता हे प्रत्यक्ष अनुभवायचे होते म्हणून तो मुद्दामच वाटेवर झोपला. काही वेळानंतर त्याला कसला तरी आवाज आला. त्याने आजूबाजूला पाहिले पण कोणच नव्हतं. पण त्याला घुंगरांचा आवाज आणि त्याबरोबर कोणीतरी त्याच्याकडे चालत येत आहे असा भास झाला. सख्याची घाबरून बोबडी वळाली. त्याने जोरजोरात हलवून रामाला उठवले, पण तो इतका गाढ झोपेत होता की त्याने काही सादच दिली नाही. सख्याने दगडूकडून ऐकले होते की देवचार तीन वेळा भासवून देतो आणि नाही ऐकले तरच शिक्षा करतो. उगाच विषाची परीक्षा नको म्हणून सखा स्वतःच वाटेवरून बाजूला झाला आणि थोड्याच वेळात त्याला असे वाटले कोणीतरी त्याच्या बाजूने गेले. अगदी जवळून त्याला तो चप्पलचा आणि काठीच्या घुंगरांचा आवाज स्पष्ट ऐकू आला, पण अंधार गुडूप असल्यामुळे काहीच दिसले नाही आणि तो आवाज हळूहळू विरळ होत गेला. सखा चुपचाप झोपून गेला आणि पुन्हा कधीच देवचाराच्या वाटेवर झोपला नाही. ही गोष्ट ऐकताना सगळं घरातलं वातावरण भीतीमय झालेलं. सगळी मुलं मन लावून गोष्ट ऐकत होती, पण अचानक गाडीच्या सायरनचा आवाज झाला. सगळी मुलं एकदम दचकली, एकमेकांना बिलगली. घरातल्या मोठ्यांच्याही गप्पा चाललेल्या त्याही थांबल्या आणि सगळीजणं आवाजाच्या दिशेने गेली. मोठी माणसे बॅटरी घेऊन गाडीजवळ गेली, पण गाडीजवळ कोणीच नव्हतं. ड्रायव्हर काका बाहेरच झोपलेले, तेही खडबडून उठले. मांजर आली असेल गाडीकडे किंवा कुत्रा असेल असे बोलत सगळ्यांनी उडवाउडवीचे संदर्भ लावले. पण गाडीची चावी तर ड्रायव्हर काकांच्या शर्टच्या खिशात होती आणि तो आत खुंटीला टांगलेला होता. मग गाडीजवळ कोण होतं? सगळ्यांनाच प्रश्न पडला. तेवढ्यात मामा म्हणजे पप्पूचे वडील जो आत झोपलेला तो उठून बाहेर आला. ड्रायव्हर काकांवर ओरडला की वाटेवर गाडी का लावलीस? ती त्याची वाट आहे, आधी बाजूला कर. ड्रायव्हर काकांची हे ऐकल्यावर एकट्याने बाहेर जायची हिंमतच होत नव्हती. मग मामाने त्याच्याबरोबर जाऊन गाडी बाजूला लावली. त्या सगळ्या गोंधळात मात्र अचानक रियाचं लक्ष घड्याळाकडे गेलं. रात्रीचे दोन वाजले होते. तोच तिला घुंगराचा आवाज ऐकल्याचा भास झाला आणि तो मंद होत गेला. रिया मनातच पुटपुटली, बापरे, देवचार.
तर मित्रांनो, हा देवचाराचा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.